Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार. Thet bhet या सदरात आपल्यासोबत आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी विनायकराव देशमुख हे आपल्यासोबत आहेत. देशमुख साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
देशमुख साहेबांचा उद्या वाढदिवस आहे. चौसष्टाव्या वर्षात ते पदार्पण करत आहेत आणि वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला ते आपल्यासोबत या ठिकाणी स्टुडिओमध्ये जोडले गेलेले आहेत. खरं तर देशमुख साहेब, वयाची जवळपास आता चौसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत
बरोबर आहे.
आणि सक्रिय राजकारणात साधारणपणे तीस वर्ष तुमची जवळपास जात आहेत.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
मागे वळून बघताना तीस वर्षापूर्वीचं राजकारण कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना, कौटुंबिक पार्श्वभूमी नव्हती, अशा परिस्थितीमध्ये तुमच्याकडे काँग्रेसची, युवक काँग्रेसची मोठी जबाबदारी येऊन पडली.
जी.
त्यावेळची विनायकराव देशमुख आणि आत्ताची विनायकराव देशमुख हा जो प्रवास झाला, या प्रवासाबद्दल काय सांगा?
खरं तर शिवाजीराव, तुम्ही माझ्या राजकीय आणि सामाजिक जीवनाचे साक्षीदार आहात. तुमची पत्रकारितेतला प्रारंभ आणि मला वाटतं माझा राजकारणातला प्रारंभ हा बऱ्याच अंशी सारखाच झालेला आहे आपला. आणि आणखी एक साम्य म्हणाल तर आपल्यामध्ये कुठली परंपरा नाही आहे. मला आठवतं की एकोणीसशे चौऱ्याण्णवचं साल असेल आणि त्या काळामध्ये मी पदवीधर मतदारसंघातनं निवडणुकीसाठी अर्ज भरला होता आणि काँग्रेसकडनं माननीय स्वर्गीय रामनाथजी वाघ यांनी अर्ज भरला होता आणि त्यावेळेला खासदार यशवंतराव गडाख, स्वर्गीय शंकररावजी काळे आणि जिल्ह्याचे नेते गोविंदराव आदिक हे होते. तर त्या सगळ्यांनी मला बोलून सांगितलं की तुझं वय अजून लहान आहे आणि रामनाथजींना ही संधी यावेळेला मिळाली पाहिजे. तर मी म्हटलं मला या निमित्तानं काहीतरी राजकारणात काम करण्याची संधी तुम्ही द्या, माझी काही घाई नाही आहे. आणि मग त्यावेळेला त्यांनी त्यावेळेला जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्षपदाचं पद हे रिक्त होतं. आत्ताचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे युवक काँग्रेसचे माझ्या आधी अध्यक्ष होते.
बरोबर.
परंतु बा स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांनी त्यावेळेला ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या त्यावेळेला त्या पदावरनं त्यांना जावं लागलं होतं. आणि मग जिल्ह्यातल्या सगळ्या मान्यवरांनी असं ठरवलं की हा थोडासा धडपड करणारा एक कार्यकर्ता दिसतोय, तर यालाही आपण संधी द्यावी. आणि त्यावेळेला मला युवक काँग्रेसचं पद हे डायरेक्टली मिळालं. म्हणजे क मला कधी अपेक्षा नव्हती की हे पद मला मिळेल. आणि आजच्या क्षणाला विशेष योगायोगाची बाब अशी की आज महाराष्ट्राचे जे प्रभारी आहेत काँग्रेसचे माननीय रमेश चेन्नीथाला जे केरळचे उपमुख्यमंत्री राहिले, अखिल भारतीय युवक काँग्रेसचे त्यावेळेला ते अध्यक्ष होते आणि त्यांच्या सहीने मला जिल्हा युवक काँग्रेसचं अध्यक्षपद मिळालं.
त्यावेळेस
तर योगायोग हा असा आहे आणि त्यातनं माझी सुरुवात झाली आणि मग कामाला मी सुरुवात केली.
नाही, परंतु तुम्ही त्यावेळेस जे कामाला सुरुवात केली, गोविंदराव आदिक तुमच्यासमोर एक आदर्श होता राजकारणातला, ज्यांनी तुम्हाला स्वतःच्या मुलासारखं जपलं, सांभाळलं आणि त्यानंतर तुमची राजकारण राजकीय करिअर हे सुरू झालं.
जी जी नक्कीच, बरोबर
परंतु तुम्ही आता मगाशी म्हणाल तसं युवकचं पद हे त्यावेळेस अपेक्षा नसताना इतकं मोठं पद मिळालं.
बरोबर.
प्राप्त परिस्थिती, प्राप्त राजकीय परिस्थितीमध्ये अशा प्रकारचं पद आता मिळू शकतं?
नाही, आज शक्यच नाही. कारण त्यावेळेला असं होतं की जिल्ह्यातली मान्यवर मंडळी एकत्र बसायची आणि ते ठरवायची की कुणालाही संधी द्यायची. आज राजकारणामध्ये काँग्रेसच्या देखील अशी परिस्थिती झाली आहे की जिल्हा युवक काँग्रेस असो किंवा प्रदेश युवक काँग्रेस असो, या पदासाठी निवडणूक केली जाते आणि ही कुठलीही निवडणूक करायची असेल तर त्याला कोट्यवधी रुपये खर्च केला जातो. मी जर आज या त्या परिस्थितीत असतो तर मी कधीही युवक काँग्रेसचा अध्यक्ष जिल्ह्याचा होऊ शकलो नसतो. त्यावेळेला माझं भाग्य होतं की ही नेते मंडळी सगळ्यांनी ठरवलं आणि मला ही संधी दिली त्यावेळेला.
काँग्रेसमध्ये पक्षांतर तुम्ही कधी केलं नाही, सुरुवातीपासून तर आजपर्यंत तुम्ही काँग्रेससोबत राहिलात.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
अनेक चढ उतार तुम्ही काँग्रेस पक्षातले बघितले, अनेक चांगल्या संधी पक्षात मिळ मिळू शकत असताना अनेकदा त्याग करावा लागला.
बरोबर आहे.
परंतु असं कधी कधी वाटतं का आपण खूपच त्याग करतोय, खूपच आपण काही गोष्टी हातात असताना ते मिळू शकत असताना त्या आपल्याला मिळाल्या नाहीत?
नाही शिर्के साहेब, कसं आहे की तुम्ही म्हणता तो तुमच्यासारख्या माझ्या अनेक मित्रांनी मला बऱ्याच वेळा विचारला की तू तर तीस वर्ष आता याच्यात काम करतोय, पण अजून तुला आमदारकीची संधी मिळाली नाही, खासदारकी नाही. पण मी याच्यात विचार करतो की मी ज्या टप्प्यावर आयुष्याची सुरुवात केली, एक सर्वसामान्य कुटुंबातला युवक या नात्यानं माझी सुरुवात झाली आणि आज मला ही पदं जरी मिळाली नसतील, पण एक माझं भाग्य मी समजतो की आजही चंद्रपूरपासून कोल्हापूरपर्यंत कोणत्याही जिल्ह्यात मी जर गेलो तर मला हॉटेलमध्ये जेवायची वेळ येत नाही, मला कार्यकर्त्याच्या घरी फोन करून मी सांगू शकतो. आणि हे जे भांडवल आहे हे कुठल्याही आमदार खासदाराच्या देखील नशिबी नसतं. कारण ते पदावरनं तो माणूस गेला की मग त्याचे संपर्क संबंध तेवढे राहत नाहीत. पण मी भाग्यवान स्वतःला समजतो की आजही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठा मित्रपरिवार रक्ताच्या नात्यासारखा माझा निर्माण झाला आहे आणि यातनं मला फार मिळालं. म्हणजे आज मला जी एक राजकीय सामाजिक ओळख मिळाली ही काँग्रेस पक्षामुळे मिळाली. आणि अनेक वेळेला अनेक मित्र म्हणतात की आता पक्ष बदलाची वेळ आली अमुक, पण एक गोष्ट नक्की आहे की आज योगायोगानं या वाढदिवसाच्या निमित्तानं मला सांगायला आनंद वाटतो की शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेसमध्येच राहायचे, कारण काँग्रेसनेच आपल्याला घडवलं आहे, रक्तारक्तामध्ये काँग्रेस आहे. आणि ज्या लोकांच्या बरोबर काम केलं, मग स्वर्गीय गोविंदराव आदिक असतील, त्याच्या आधीच्या पिढीतले माझं भाग्य चांगलं की स्वर्गीय बाळासाहेब भारदे भारदेंच्या बरोबर अनेक वेळेला मला अण्णांच्यामुळं सहवास मिळाला, त्यांचे विचार ऐकायला मिळाले. यशवंतराव गडाख साहेब आहेत, शंकरराव काळे, स्वर्गीय शंकरराव काळे या मंडळींचे, स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांची मतभिन्नता जरी पक्षांतर्गत जरी होती त्यावेळेला, पण कार्यकर्त्याला कसं शोधायचं आणि त्याला ताकद कधी द्यायची सामान्य कार्यकर्त्याला, ह्या म या लोकांचं फार मोठं वैशिष्ट्य होतं असं मला वाटतं.
युवक काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलं, पुढे प्रदेश मोठ्या काँग्रेसचं देखील तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून राहिला.
जिल्हा काँग्रेस, जी जी
त्यावेळेस थोरात आणि विखे हा मोठा संघर्ष दोघंही काँग्रेसमध्ये आणि दोघंही राज्यातले मातब्बर नेते आणि अशा काँग्रेस पक्षाचे तुम्ही जिल्हाध्यक्ष आणि त्यावेळेच्या पत्रकारिता तुम्ही जवळून पाहिले, तुम्ही दोघांनाही लिलया बॅलन्स करायची, ते कसं जमतं तुम्हाला?
अगदी बरोबर आहे, आणि सगळे एकत्र, बरोबर आहे, बॅलन्स करू, बरोबर आहे. नाही, मी त्याच्यामध्ये एक गोष्ट केली की मला लक्षात आलं की आपलं ही संधी मिळाली ही परमेश्वर कृपेने मिळाली. माझ्यासारखे हजारो लोक त्यांच्या संस्थांमध्ये नोकरीस आहेत, मग विखे पाटील असतील किंवा थोरात साहेब असतील, यांच्या सगळ्या संस्थांच्या कारभारात हजार एक लोक तर निश्चित त्याच्यापेक्षा जास्त माझ्यासारखे लोक नोकरीला आहेत. त्यामुळे मला एक संधी मिळाली होती आणि त्यामुळं मला आठवतं त्यावेळची जिल्हा परिषदेची निवडणूक की त्यावेळेला दिलीप वळसे पाटील पालकमंत्री होते राष्ट्रवादीकडनं आणि आमच्याकडनं थोरात साहेब मंत्री होते आणि मी जिल्हाध्यक्ष होतो.
बरोबर,
पण विखे पाटलांना आणि थोरात साहेबांना एकत्र करून दोघांचे विचार समजून घेऊन एक मध्यम मार्ग काढून त्यावेळेला सर्वात जास्त जागा पस्तीस जागा काँग्रेस जिंकली आणि दोन नंबरला राष्ट्रवादी गेली.
राष्ट्रवादी.
तर हे फक्त तो संतुलन करण्याचं काम मी केलं आणि त्यावेळेला जिल्हा परिषद काँग्रेसच्या ताब्यात आली, हे एक माझं त्यावेळेचं फार मोठं भाग्य मी समजतो. आणि नेत्यांनी देखील मला तेवढीच ताकद दिली. मग स्वर्गीय मारुतराव घुले पाटील असतील, स्वर्गीय अधिक साहेबांचा तर प्रश्नच नाही, याच्या स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील असतील, पिचड साहेब असतील, स्वर्गीय कोल्हे साहेब असतील, या सगळ्यांनीच. मग नव्या पिढीतले राधाकृष्ण विखे पाटील त्यावेळेला होते, परत पक्षात होते, बबनराव पाचपुते काही काळ पक्षामध्ये होते, आप्पासाहेब राजळे ज्यांच्या हाताखाली मी अनेक वर्ष काम केलं, या सगळ्यांचं एक ट्रेनिंग मला मिळालं आणि त्यातनं मग ह्या कामाला सुरुवात केली. आणि एक अधिक साहेबांनी ठरवलं होतं, शिकवलं होतं आम्हाला की जे काही काम आपल्याला मिळेल ते धडाडीनं करायचं, अभ्यासपूर्ण करायचं. आणि त्याचा मला आजही उपयोग होतो की प्रदेश काँग्रेसच्या पातळीवर जर काही महत्त्वाची कुठली जबाबदारी असेल, नियोजनाचं काम असेल, तर आजही नेते मंडळी हक्कानं मला बोलून ते सांगतात. मग अशोक चव्हाण ज्या वेळेला चव्हाण साहेब ज्या वेळेला प्रदेशाध्यक्ष होते किंवा माणिकराव ठाकरे प्रदेशाध्यक्ष होते, आता नानाभाऊ आहेत, अनेक जबाबदाऱ्या त्यावेळेला मला मिळाल्या आणि त्या पार करण्याचा प्रयत्न केला. याशिवाय अखिल भारतीय काँग्रेसच्या स्तरावर देखील एक चांगला संपर्क माझा वाढला. राहुलजींशी वन टू वन अनेक वेळा भेटी झाल्या, चर्चा झाल्या आणि आजपर्यंत मागच्या तीस वर्षामध्ये गोवा असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, बिहार असेल आणि नुकतंच झालेलं तेलंगणा इलेक्शन असेल, या राज्यामध्ये जायची संधी मिळाली. तेलंगणाचं तर सांगायला आनंद वाटतो की ज्या खम्मम जिल्ह्यामध्ये आम्ही काम करायचो, तीन आठवडे आम्ही तिथं मुक्कामाला होतो.
दहापैकी नऊ जागा काँग्रेसने जिंकल्या. फार मोठा रेकॉर्ड त्यावेळेला झालं. पण झोकून देऊन आम्ही काम केलं. अनेक मित्र विचारायचे की भाषा तेलुगू मग कसं तू कसं करायचा. मग मी तिथे एक सगळ्यांशी बोलताना एक सॉफ्टवेअर इंजिनियर जो होता मुस्लिम समाजाचा, की ज्याला हिंदी यायचं, तेलुगू यायचं आणि इंग्रजी यायचं, त्याला मी बरोबर ठेवायचो. मी हिंदीत भाषण करायचो, तो तेलुगू ट्रान्सलेट करायचा. असं बावीस गावांवर आम्ही केंद्रित केलं होतं. आणि ज्या ठिकाणी उमेदवार जे पोंगुलेट्टी श्रीनिवास रेड्डी, जे निवडणुकीच्या सुरुवातीला आम्ही जेव्हा पहिली बैठक झाली तर त्यांना मी जेव्हा विचारलं तर तेव्हा पंचवीस एक हजार मतांनी मी निवडून येईन असं मला खात्री वाटते. म्हटलं sir, me I am not satisfied with this, आपल्याला ज्याच्या पुढे जायचं आहे. आणि नंतरचं जे तीन आठवड्याचं नियोजन झालं, अंतिमतः ते सत्तावन्न हजार मतांनी विजयी झाले आणि आज ते तेलंगणाचे महसूल मंत्री म्हणून कार्यरत आहेत. म्हणजे असं काही अनुभव आयुष्यात जे मिळाले याची तुलना कुठंच होऊ शकत नाही.
नाही, मी जिल्ह्याचं बोलत होतो माशी. थोरात आणि विखे संघर्षात तुम्ही असं पक्षांतर्गत असताना त्यांना सांभाळून घेतलं.
जी.
पुढे विखे पाटील काँग्रेस सोडून भाजपात गेले.
बरोबर आहे,
प्राप्त राजकीय परिस्थितीमध्ये बाळासाहेब थोरात राज्याचे काँग्रेसचे नेते आहेत आणि दुसऱ्या बाजूला नाना पटोले प्रदेशाध्यक्ष आहेत.
बरोबर आहे
प्रदेशचे जॉईंट सेक्रेटरी म्हणून तुम्ही काम करतायत आणि बाळासाहेब थोरात राज्यात काँग्रेसचे नेते म्हणून.
बरोबर आहे, प्रमुख नेते आहेत.
आता सध्या दोघांच्यातला समन्वय कसा आहे,
म्हणजे त्यांचा दोघांचा की माझ्या
त्या दोघांचा आणि तुमची भूमिका कशी आहे?
नाही, मला प्रांताध्यक्षांनी एक काही सूचना दिली आहे की तुला कशा पद्धतीचं काम करायचं आहे, मग राज्याच्या पातळीवर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन असेल तिथं काम करायचं असेल ते, आणि राज्याचे नेते म्हणून नाना पटोले, थोरात साहेब, अशोकरावजी चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार या सगळ्यांचा एकमेकाशी समन्वय आहे. पण सध्या परिस्थितीमध्ये काही राजकीय मर्यादा देखील आहेत, त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत. वेगवेगळ्या गटांमध्ये, वेगवेगळ्या पक्षांमध्ये पडलेले गट आणि बदललेली राजकीय परिस्थिती या पार्श्वभूमीवर थोडासा आव्हानाचा आणि संघर्षाचा काळ काँग्रेससाठी निश्चित आहे. परंतु मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं सध्या काम चालू आहे, शंभर टक्के काँग्रेस पुन्हा वैभवशाली परंपरेमध्ये आता येणार आहे.
देशात एकूण जी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, आमदार अपात्रतेचे मुद्दे असतील, त्याच्यावर लागलेले निकाल असतील, पक्षांतर्गत फोडतोड असेल, एकूणच ही जी परिस्थिती आहे, एक कार्यकर्ता म्हणून, काँग्रेस कार्यकर्ता म्हणून नाही, पण कार्यकर्ता म्हणून याच्याकडे तुम्ही कसं बघाल त्रयस्थपणे?
जी नाही, ही अत्यंत वेदनादायी आणि भयानक परिस्थिती आहे. म्हणजे ज्यांनी आमच्या जनरेशननी नव्वदच्या काळामध्ये ज्यांनी पक्षाचं काम केलं, राजकीय कोणत्याही पक्षात असो, त्यांना या गोष्टी सहन होत नाहीत. म्हणजे समाजामध्ये काय असतं की विनायक देशमुख जर एखादं काम करत असेल सामाजिक राजकीय क्षेत्रात, किंवा शिवाजीराव शिर्के एखाद्या क्षेत्रात काम करत असेल, म्हणजे आपण सगळीच मंडळी समाजाशी जोडलेलो आहोत. समाज आपलं निरीक्षण करत असतो की आपण काय करतो, काय खातो, काय पितो, कसे वागतो, ते त्याच्यावर रिॲक्ट होत नाहीत, परंतु त्यांच्या मनामध्ये कुठेतरी ते मेमरीमध्ये गेलेलं असतं. आजही सत्ता मिळाली असेल, मुख्यमंत्री कुणी झाला असेल, उपमुख्यमंत्री कुणी झाले असेल, पण या सगळ्याच गोष्टी समाजाला मान्य असतील असं निश्चित नाही. आणि याचं जे काही आता समाजाचं मत आहे हे आगामी निवडणुकांमध्ये दिसणार आहे.
म्हणजे केंद्र सरकारच्या बाबतीत देखील असंच म्हणता येईल की ते जे काही करतायत हे सगळं समाजाला मान्य असं बिलकुल नाही. काही वेळेला सगळी यंत्रणा ताब्यात असते, त्या माध्यमातून एक परसेप्शन उभं केलं जातं, परंतु तो समाज मान्यच असेल असं नक्कीच नाही. रामाच्या बाबतीत जो मुद्दा आहे त्याच्यातही प्रत्येक व्यक्ती म्हणजे मी तर असं म्हणेन की मी एवढा धार्मिक प्रवृत्तीचा आहे की माझ्या दिवसाची सुरुवात पूजेनेच होते. म्हणजे मी अगदी सनातन ब्राह्मण कुटुंबात ज्या पथ्यपाणी पाळले जाणार नाही याचे एवढे पथ्य मी पाळतो, परंतु तो धर्म माझा माझ्या दरवाजाच्या आतमध्ये आहे. समाजामध्ये ज्यावेळेला आपण येतो त्यावेळेला काँग्रेस हा एकमेव असा पक्ष आहे की सर्व धर्म समभावाची शिकवण त्यांनी दिली, सगळ्या जाती धर्माला बरून बरोबर घेऊन जाण्याची शिकवण त्यांनी दिली आणि ती बदलणं शक्य होत नाही. आज मला पद आहे किंवा नाही आणि मग त्यासाठी मी पक्ष बदलायचा, ही भूमिका फार चीप ज्याला म्हणतो किंवा फार वरवरची अशी होईल. तुमच्या रक्तामध्ये जर एकदा विचार पक्का झाला की सर्व धर्मभावा समभावाचा विचार, तर तो असा सहजासहजी दूर जाऊ शकत नाही. तुम्हाला एखादं पद मिळालं काय नाही मिळालं काय हा गौण मुद्दा आहे, पण साठ सत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये ज्यावेळेला तुमचा हिशोब लावला जाईल त्यावेळेला तुमच्याकडे समाज तुमचं मूल्यमापन करेल आणि ते मूल्यमापन समाजानं काय करावं हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे आणि मग तुम्ही जगलं पाहिजे आणि त्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न छोटासा आपण करतोय. मला असं वाटतं की ज्या विचारधारेला जोडून आपण राजकारणात समाजकारणात प्रवेश केला त्याच विचारधारेशी शेवटपर्यंत टिकून राहायचं हे कुठंतरी नव्या पिढीमध्ये कमी व्हायला लागलंय. आणि कोणताही विचार पकडा तुम्ही, त्याच्याबद्दल मत नाही, तुम्हाला जो पटेल तो पडा, पण त्याच्याशी निष्ठा ठेवा, त्याच्याशी प्रामाणिक राहा, असं सगळ्यांकडनं खरं म्हणजे अपेक्षा आहे. पण तो दुर्दैवानं सध्याच्या काळात ते तितकं होत नाही याची खरी वेदना आहे.
लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत, प्रदेश काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी म्हणून तुम्ही या निवडणुकांच्याकडे कसे बघताय आणि या निवडणुकीत इंडिया अलायन्स असेल किंवा मोदींच्या सोबतची आघाडी असेल, काय निकाल लागेल किंवा काय लोकांच्या मनात आहे, काय वाटतंय तुम्हाला?
जी. आज तरी इंडिया आघाडीचं जे चित्र आत्तापर्यंत समोर आले ते जर पाहता आणि त्याची प्रगती अशी सकारात्मक जर राहिली तर निश्चितपणे मोदी सरकारसमोर मोठं आव्हान ही इंडिया आघाडी करणार आहे. परंतु त्यात काही राज्यांमध्ये जी परिस्थिती आहे तिथं कदाचित थोडेसे मतभेद निर्माण होण्याची शक्यता काही वेळेला दिसते, पण त्यातनं मार्ग निघेल. जसं पश्चिम बंगालमध्ये, कारण एक धोरण असं ठरलं की ज्या ठिकाणी जो पक्ष प्रबळ असेल त्याला जास्त जागा द्यायच्या आणि दुसऱ्या पक्षांनी तिथं कमीपणा घ्यायचा. तर या पद्धतीने जर पाहिलं तर पश्चिम बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश अशा ठिकाणी काही वेळेला काँग्रेसला थोडंसं दोन पावलं मागे यायची सुद्धा वेळ येऊ शकते. पण एक मुद्दा नक्की ठरलेला आहे की काही करून भाजप सरकारचा पराभव करायचा आणि त्यामुळं सगळी मंडळी आता ह्या स्वीकारायला तयार झाली आहेत की जे काही असेल ते स्वीकारायचं आणि मग यांना पहिल्यांदा पराभूत करायचं. कारण सगळ्यात मोठा धोका जो झालेला आहे की या देशाच्या संविधानालाच धोका निर्माण झालेला आहे. संविधानामध्ये काय लिहिलं आहे की सर्व धर्म समभाव, आणि आज भारतीय जनता पक्षाच्या सरकारचा कारभार जो चालला आहे तर सर्व धर्म समभाव या शब्दाला जोडून बिलकुल नाही. म्हणजे एका अर्थानं असंवैधानिक पद्धतीचं कारभार भाजपचा चालू आहे.
असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. आणि त्यामुळं दोन विचार काँग्रेस कार्यकर्ता म्हणून मनामध्ये येतात. एक तर या सरकारला घरी पाठवणं, त्यासाठी तडजोडी करणं, आणि दुसरा मनामध्ये कधी कधी विचार असा येतो, आता उदाहरण जर घ्यायचं झालं नगर जिल्ह्याचं, जर या तडजोडीच्या माध्यमातून जर नेत्यांनी निर्णय घेतला की दोन्ही एक जागा राष्ट्रवादीला एक जागा शिवसेनेला, तर अशा वेळेला मनात एक भीती अशी वाटते की काँग्रेस पक्षाचं चिन्ह लोकांपर्यंत जाईल कधी? अनेक जिल्हा परिषदेचे मतदारसंघ असे आहेत की आघाडीच्या राजकारणामध्ये दोन दोन तीन तीन निवडणुका पंजा लोकांपर्यंत गेलाच नाही.
गेला.
लोकांच्या मनामध्ये पंजाला मत द्यायचं आहे पण बॅलेट पेपरवर तो नाही आहे ना, तो ई व्ही एम मशीनवर दिसत नाही. ते एक मनामध्ये कधी कधी असं वाटतं की हे हे कसं आता सगळं बॅलन्स होणार आहे. पण एक नक्की आहे की आज नेत्यांची जी परिपक्वता आहे, मग ममता बॅनर्जी असोत, नितीश कुमार असोत किंवा दिल्लीचे केजरीवाल असोत किंवा राहुलजी असोत, खरगे साहेब असोत, सोनियाजी असोत, पवार साहेब असोत, सगळ्यांनी एक ठरवलं आहे की दोन पावलं पुढे मागे जायची वेळ जरी आली तरी निश्चितपणे जायचं, पण या सरकारला पुढच्या निवडणुकीमध्ये घरी बसवायचं. त्यामुळे मला असं वाटतं की काही वेळेला काँग्रेस का व्यक्तिगत म्हणजे व्यक्तिगत विनायक देशमुखचं नाही, व्यक्तिगत म्हणजे काँग्रेसच्या जरी काही भावना असतील तर त्यावेळी काही वेळेला आपल्याला मागं ठेवावं लागून एकत्रित इंडियाच्या भावना आपल्या अंमलात आणावं लागतील, अशा प्रकारची परिस्थिती सध्या सगळीकडे आहे. आता नगर जिल्ह्यामध्ये दोन जर जागा लोकसभेच्या असतील तर दोन्ही ठिकाणी इंडियाचे उमेदवार कसे निवडून येतील याचा प्रयत्न हे पहिलं प्राधान्य राहील. आणि जिल्ह्याचे नेते म्हणून बाळासाहेब थोरात यांच्यावर याची मोठी जबाबदारी असं मला वाटतं आणि निश्चितपणे ते या संदर्भामध्ये त्यांनी विचार केलेला असेल. काँग्रेस म्हणून म्हणाल तर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर आणि संगमनेर वगळता दोन्ही कुठेही आमचं प्रतिनिधित्व नाही आहे, त्यामुळे मोठी जबाबदारी उत्तरेवर राहणार आहे आणि निश्चितपणे ते ते पार पाडतील अशी खात्री वाटते.
आरक्षणाच्या मुद्द्यावर काय वाटतंय? आरक्षणाच्या म्हणजे मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, वेगवेगळे आरक्षण सध्या त्याच्यावरच्या लढाई मोर्चा चालू आहे.
नाही, आरक्षणाच्या बाबतीमध्ये बाबासाहेब भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये तरतूद केली आहे की जो मागासलेला वर्ग आहे, जो अजून अप्रगत आहे, त्यांना संधी दिलीच पाहिजे. आणि त्या दृष्टीने जर म्हणाल तर हे मागणी जी आहे, जे मागासले त्यांना मिळालं पाहिजे, ही मागणी नक्कीच आहे. यातला तांत्रिक बाबी जे आहेत ते सरकारच्या पातळीवर ते सगळे आता तपासत आहेत. खरं म्हणजे कुणबी समाज, मराठा समाजामध्ये अत्यंत मागासलेले लोक मोठ्या प्रमाणात आहेत, पण काय होतं की समाजातला एक विशिष्ट वर्ग ज्याची चांगली प्रगती झाली आहे त्याच्याशी तुलना नेहमी केली जाते आणि मग काही वेळेला गरीब मराठ्यांवर तो अन्याय देखील होतो. त्यामुळे ते संविधानाप्रमाणे मिळालंच पाहिजे. पण शिर्के साहेब, मला कधी कधी मनामध्ये एक वाटतं की मी स्वतः इंजिनिअरिंग केलं किंवा अनेक जण तुम्ही तुमचं तुमचं शिक्षण घेतलं, या सगळ्या प्रकारामध्ये दुर्दैवानं असं झालं की गुणवत्ता आयुष्याची किंवा कामाची गुणवत्ता, मेरिट याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष व्हायला लागलं. आणि सुदैवानं जी मंडळी समाजाचं नेतृत्व करतात ते तरुणांना या गुणवत्तेच्या संदर्भात बिलकुलच त्याच्यावर काही बोलत नाहीत.
बोलत
त्यामुळे तरुण पिढीला एखाद्या क्षेत्रामध्ये मेरिट मिळवावं, गुणवत्ता मिळवावी अशा पद्धतीच्या त्यांच्या भावना आता कमी व्हायला लागल्यात. आणि प्रत्येकजण आरक्षणाच्या, आरक्षण मी चुकीचं असं म्हणत नाही, पण त्याच्याबरोबर तुम्ही गुणवत्तेवर भर दिला पाहिजे. आणि ज्या पद्धतीची प्रगती आता सध्या ज्या दिशेनं सरकारचं कामकाज चालू आहे ते जर पाहिले तर अनेक ठिकाणी कंत्राटी पद्धतीनं आता कामं दिली जाणार आहेत. रिझर्वेशनचा तिथं काही संबंध नसेल. आजही I T क्षे क्षेत्रामध्ये कुठेही रिझर्वेशन नाही आहे. आजही अनेक ग्रामीण भागातली मुलं, खरं म्हणजे आम्ही ज्यावेळेला शिकत होतो त्यावेळेला एखाद्या तालुक्यातनं किंवा जिल्ह्यातनं दोन पाच मुलं परदेशात असायची. आज पारनेर तालुक्यातल्या तुमच्या प्रत्येक गावातला मुलगा परदेशामध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे. हे गुणवत्तेवर झालं. त्या गुणवत्तेकडे डोळा म्हणजे डोळेझाक होऊ नये आरक्षणाच्या नावाखाली, ही फार मोठं मनामधनं वाटतं. आणि त्याच्यासाठी तुमच्या माझ्यासारख्या सगळ्याच समंजस लोकांनी एक याच्यासाठी मोहीम देखील हाती घ्यावी लागणार आहे की समाजातली गुणवत्ता कशी टिकवायची. मी कुणाचं म्हणणार नाही, पण अनेक समाज असे असे आहेत की जे समाज कधी आरक्षणाचा विचार फारसा करत नाहीत. पारंपरिक आलेला व्यवसाय असेल, उद्योग असेल, वडिलोपार्जित काही धंदा असेल, याच्यात लगेच ते प्रगती करतात, पुढे जातात. पण तुलनेनं बहुजन समाजात या पद्धतीनं जेवढी जागरूकता पाहिजे तेवढी होत नाही आहे. अजूनही आपण आजही यू पी एस सीच्या लेवलला जरी आपण पाहिलं, अनेक समाज असे आहेत की त्यांना तिथे रिझर्वेशन नाही आहे, पण एका विशिष्ट समाजाची जास्तीत जास्त मंडळी यू पी एस सीमध्ये सिलेक्ट होत आहेत. मी कुणाला त्याच्याबद्दल तीन पर्सेंटचा उल्लेख केला जातो, पण मेजॉरिटीने लोक तिथे जातात, त्यांनाही रिझर्वेशन नाही आहे. आपल्या म्हणजे रिझर्वेशनच्या मी विरोधात बिलकुल नाही, पण गुणवत्तेकडे दुर् दुर्लक्ष होऊ नये अशी देखील एक मोठी अपेक्षा आहे.
वयाच्या चौसष्टाव्या वर्षी आरक्षणाच्या मुद्द्यावर पोट तिडकीने बोलणारे विनायकराव देशमुख आपण पाहिले. उद्या तुम्ही चौसष्टाव्या वर्षात पदार्पण करतायत. तीस वर्ष समाजकारण राजकारणात वावरत असताना अनेक चढउतार बघितले. एक कुटुंब प्रमुख म्हणून, एक कुटुंबवत्सल पिता म्हणून तुमच्या काही कुटुंबातून अपेक्षा होत्या. खरं तर त्या अपेक्षा पूर्ण झाल्यात का नाही याचं उत्तर मुली किंवा तुमच्या वहिनी, आमच्या वहिनी जास्त येतील.
बरं,
एकूणच काय वाटतंय तुम्हाला? त्या कुटुंबाकडे दुर्लक्ष झालंय असं वाटतंय का कुटुंबाला मिळ होता येईल तेवढा वेळ दिलाय असं वाटतंय?
परमेश्वराच्या कृपे नाही म्हटलं तरी राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या माणसाचं कुटुंबाकडे दुर्लक्ष होतंच. कारण बराच वेळ आजही अवस्था अशी आहे की या वयात जवळपास महिन्यातले वीस दिवस मी बाहेर असतो, काही वेळेला वेगळ्या राज्यातही असतो, काही वेगळ्या जिल्ह्यामध्ये असतो. परंतु मला जे ब्लेसिंग्स परमेश्वराने दिले की मला तिन्ही मुली आहेत, आमचं एकत्र कुटुंब आहे, दोन पुतण्या आहेत, दोन आणखी पुतण्या आहेत, पण ही सगळी मुलं चांगलं करतायत. माझी एक मुलगी स्वतः माझं शैक्षणिक काम सगळं पाहते, पुतणे जे आहेत तेही त्यांच्या त्यांच्या व्यवसायामध्ये चांगले आहेत. एक पुतणी जी आहे ती जपानीज लँग्वेजमध्ये तिने पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे. एक पुतणी आहे ती कॉम्प्युटर इंजिनियर आहे. प्रत्येकजण स्वतःचं व्यवस्थित करतायत. पण आता या या टप्प्यावर असं वाटतं की जास्तीत जास्त वेळ तुम्ही समा कुटुंबासाठी दिला पाहिजे आणि बाहेरचं जे फिरणं आहे त्या फिरण्याला थोडीशी मर्यादा घालून ज्या गोष्टी आपण करू शकलेल्या नाहीत त्यासाठी वेळ दिला पाहिजे. साधारणतः मी कधी कधी छोटे मोठे पोस्ट टाकतो, लिखाण करतो, त्यावेळेला मला अनेक जणांचं त्याच्यावर लाईक्स येतात आणि मला ते म्हणतात की अरे तू तर इतकं चांगलं लिहितो, काहीतरी लिहित जा. मग मला असं वाटतं की एकोणीसशे नव्वदपासून तर दोन हजार चोवीसपर्यंत ज्या राजकारणात मी काम केलं नगर जिल्ह्याच्या, तर या राजकारणामध्ये अनेक कर्तृत्ववान नेत्यांशी माझा संबंध आला. तर त्यांच्या आठवणी कुठंतरी कागदावर आणायच्या असा एक प्रयत्न डोक्यामध्ये आहे. ज्यांनी त्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना मदत केली, उभं केलं, समाजामध्ये नाव दिलं, त्यांचं कुठेतरी या निमित्तानं लिखाण आलं पाहिजे आणि नव्या पिढीला हे देखील समजलं पाहिजे की अशा पद्धतीचे नेते होऊन गेले या जिल्ह्यामध्ये, इतके कर्तृत्ववान होऊन गेले की मा माझं भाग्य तर असं आहे की नगर जिल्ह्यातल्या अनेक घराण्यांच्या तीन पिढ्यांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब विखे असतील, राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, या तिघांच्या बरोबर मी काम करतोय. शंकरराव काळे साहेब होते, अशोकदादांच्या बरोबर काम केलं, आशुतोष बरोबर केलं, घुले पाटलांच्या घरामध्ये तीच अवस्था आहे. राजळेंच्या कुटुंबात स्वर्गीय राजीव राजळेंचं दुर्दैवाने निधन लवकर झालं, एक चांगला नेता आपण गमावला त्या निमित्तानं. परंतु अधिक साहेबांच्या कुटुंबामध्ये अविनाश बरोबर मी काम करतोय किंवा अधिक साहेब आहेत, त्यामुळे त्या ज्या आठवणी आहे हे एक मोठं भांडवल आहे आणि मला असं वाटतं की ते कुठेतरी कागदावर यावं त्याचा प्रयत्न मी करतोय. आणि एक असा संकल्प आहे की या वर्षामध्ये म्हणजे परमेश्वर कृपेने जर सगळं जमलं तर या वर्षात ते पूर्ण करण्याचा एक प्रयत्न आहे. आणि उरलेला वेळ आता नगर शहरावर लक्ष केंद्रित करायचं. प्रामुख्यानं मला जो प्रश्न दिसतो समाजामध्ये, शहरामध्ये, हा बेरोजगारीचा दिसतोय. कोरोनाच्या काळात देखील तुम्ही माझी मुलाखत घेतली होती, म्हणजे कशा पद्धतीनं काम करायचं वगैरे. पण त्यानंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी मी बोललो आणि आम्ही आता सर्वे एक केला आहे की या कोरोनाच्या काळामध्ये किती महिलांवर संकट आली. म्हणजे माझ्या अंदाजे आठशे ते एक हजार महिला नुसते नगर शहरात आहेत की ज्या कोरोनाच्या काळामध्ये विधवा झाल्यात. हे अत्यंत भयानक आहे एकल महिलांचा प्रश्न. आणि त्यामुळं मी एक काम डोक्यामध्ये घेतलंय, त्याचं प्राथमिक कामही सुरू केलंय आणि राज्यात व्हावं असा विचार आहे. म्हणून तुम्हाला कदाचित कल्पना आहे, मधल्या मधल्या काळात मागच्या वर्षामध्ये माझ्या भावाचं निधन झालं, पण तरी देखील मी साडेचारशे स्वयंसेवी संस्थांना राज्यातल्या सी एस आरचं प्रशिक्षण दिलं. म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी जो तीन पर्सेंट नफा जो असतो त्यांचा समाजसेवेला त्यांनी वापरावा. आणि मग साडेचारशे संस्थांनी ट्रेनिंग घेतलं, माझीसुद्धा संस्था आहे, पण मी एक प्रयोग म्हणून नगर शहरात असा विचार आहे की पाचशे महिला आता आम्ही निवडतोय ज्या एकल महिला आहेत, ज्या साधारणतः पस्तीस चाळीस या वयोगटामध्ये, त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी, ज्या दुर्दैवानं विधवा झाल्या या सगळ्या कोरोनाच्या प्रकार, त्यांना माझं स्वतःचं फॅशन डिझायनिंगचं कॉलेज पण आहे, तर त्यांना तीन किंवा सहा महिन्याचा एक कोर्स द्यायचा, एम्ब्रॉयडरीचे वेगळे प्रकार. आजही आज आमच्याकडे एक वर्कशॉप सुरू झालं भरतकामाच्या बाबतीमध्ये, तर त्यातनं त्यांना ट्रेनिंग द्यायचं, त्याच्यासाठी जे काही थोडीफार मदत लागेल ते काही कंपन्यांशी गाठ घालून त्याला त्याला जुळवायचं. आणि त्या ट्रेन झालेल्या महिलांना मग आपण मुद्रा योजनेअंतर्गत पन्नास हजार ते एक लाखापर्यंत कर्ज मिळवून द्यायचं. मग त्यांना एम्ब्रॉयडरी मशीन असेल, स्विंग मशीन असेल, आणि मग मला खात्री आहे की या पाचशे महिला त्यांच्या त्यांच्या घरामध्ये बसून स्वतःचा उदरनिर्वाह निश्चितपणे करू शकतील, कोणाकडे हात पसरावा लागणार नाही. आत्म स ज्याला म्हणतो आत्म स्वामी आत्मनिर्भर अशा प्रकारे ते होऊ शकतील.
बरोबर.
हे जर करू शकलो तर मला असं वाटतं की माझ्या संपूर्ण तीस वर्षाच्या आयुष्यातले सर्वात मोठं काम होईल. तो प्रयत्न आता करायचा आहे. माझी मुलगी त्याच्यामध्ये मदत करते, तुमच्यासारखे मित्रही आहेत, जिथं तिथं लागेल मी ती तुमची मदत मी मागणारच आहे. त्यामुळे तो एक संकल्प यावर्षी मनामध्ये आहे. आणि दोन तीन गोष्टी आणखी, काही नवीन कोर्सेस, नवीन ट्रेनिंग देणं मुले रोजगाराच्या निमित्तानं हे देखील करतोय. वास्तुशास्त्राचा कोर्स आपण आता सुरू करतोय, लँडस्केप डिझायनिंगचा एक करतोय, संगणकाच्या क्षेत्रातले जे डेटा, बिग डेटा असेल, पायथॉन असेल, अशा प्रकारचे लेटेस्ट जे आहेत त्याची सुरुवात आपण करतोय. मनामध्ये कल्पना भरपूर आहेत, पण आता पाहूया प्रत्यक्षात काय काय येतं.
चौसष्ट वर्षांचा तरुण आपल्यासोबत बोलत होता आणि आता या वयामध्ये एकल महिलांसाठी, ज्या कोरोनामध्ये विधवा झालेल्या महिला आहेत त्यांच्यासाठीचा नवा उपक्रम हाती घेऊन विनायकराव आपल्याला पुढच्या वर्षभरात भेटणार आहेत. एक नवीन संकल्प देखील त्यांनी या ठिकाणी मांडला आहे. नवीन गेल्या तीस पस्तीस वर्ष राजकारणात असताना, समाजकारणात असताना जे जे लोक भेटले तर त्यांच्या आठवणी पुस्तक रूपाने आपल्यासमोर पुढच्या वर्षापर्यंत कदाचित येतील. विनायकराव, तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या news twenty four Sahyadri परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
Thank you, आभारी आहे, धन्यवाद.
धन्यवाद.